लग्नाला 5.5 महिनेच झालेले. एक दिवस अचानक पतीला अज्ञात व्हॉट्सॲप नंबरवरून मेसेजसह फोटो आला. तो मेसेज वाचल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. असं त्या मेसेजमध्ये काय होतं? विवाह हे सात जन्माच बंधन असतं, पण काही लोक या पवित्र नात्याला कलंकित करण्यात काहीही कसर सोडत नाहीत. लग्न होऊन 5.5 महिनेच झाले होते. एका महिलेने आपल्या पतीची फसवणूक केली. तिने व्हॉट्सॲपवर पतीला एक मेसेज पाठवला, "सॉरी, मी माझ्या बॉयफ्रेंडशी लग्न करतेय." हा मेसेज वाचून पतीच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला विश्वासच बसला नाही की त्याची पत्नी असं सुद्धा काही करू शकते. बिहारच्या मुझफ्फरपूरमधील हे प्रकरण आहे. नवऱ्याने तात्काळ कुटुंबियांना याची माहिती दिली. त्यावेळी समजलं की सुनबाई घरातून 53,000 रुपये रोख कॅश आणि 1,70,000 रुपये दागिने घेऊन घरातून पळाली आहे. हे समजल्यानंतर घरातल्या सगळ्यांनाच धक्का बसला. लगेचच पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केलाय. मिठनपुरा पोलीस ठाणे क्षेत्रातील हे प्रकरण आहे. पीडित युवकाने पोलिसांना सांगितलं की, साहेब, 5.5 महिन्यापूर्वी माझं लग्न शिवहर येथे राहणाऱ्या युवतीसोबत झालं होतं. सुरुवातीला सगळं काही व्यवस्थित होतं. पण पत्नी मागच्या काही दिवसांपासून कुठल्या तरी अनोळखी नंबरवर फोनवर सतत बोलायची. मला त्यावेळी संशय वाटला नाही. मला वाटलं की आपल्या मित्रमैत्रिणींबद्दल बोलत असेल. पीडित व्यक्तीने सांगितलं की गुरुवारी पत्नीने मला सांगितलं की ती क्लब रोडवरील कॉलेजमध्ये जात आहे. मी तिला जाऊ दिलं. रात्र झाली तरी घरी परतली नाही. मला टेन्शन आलं. मी तिला कॉल केला, पण तिने कॉल उचलला नाही. मी तिचा कुटुंबियांसोबत मिळून शोध सुरू केला. त्यानंतर एका अज्ञात व्हॉट्सॲप नंबरवरून मला मेसेज आला. त्यात तिने मला सॉरी लिहिलं होतं. सोबत एका मुलासोबत मला फोटो पाठवलेला. पत्नीने लिहिलेलं की ती त्या मुलासोबत लग्न करणार आहे. साहेब, ती माझ्या घरातून दागिने आणि रोकड घेऊन पळाली. प्लीज तिला शोधून काढा, असं आर्जव पीडित पतीने केलं.